नमस्कार मंडळी, मी शीतल तुमचे स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण पाहणार आहोत नागपंचमीची संपूर्ण माहिती. शास्त्रानुसार नागपंचमीचे महत्त्व काय, नागपंचमी म्हणजे काय, श्रद्धा, पूजा कशी करायची, त्यानंतर उपवास कसा करायचा आणि काही गोष्टी कशा टाळायच्या किंवा कोणत्या टाळायच्या हे पाहूया आज ह्याच व्हिडिओमध्ये. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नागपंचमी कधी असते? तर श्रावण महिन्याच्या शुद्ध पक्षातील पंचमी तिथीला नागपंचमी साजरी केली जाते. तर 2025 मध्ये कधी आहे नागपंचमी?
29 जुलै 2
2025ला नागपंचमी म्हणजे काय? नागपंचमी हा सण श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला साजरा केला जातो. या दिवशी सर्पदेवतेची पूजा केली जाते. सर्प म्हणजेच नाग, ज्याला आपल्या पुराणामध्ये विशेषतः शेषनाग, वासुकी, तक्षक, अनंत, कालिया यांचे स्थान महत्त्व आणि श्रद्धा काय आहे?
नागपंचमीचे महत्त्व आहे.
सापांपासून संरक्षण व्हावं, घरात सुख समृद्धी यावी अशी श्रद्धा या दिवशी असते. शेतकरी नागदेवतेची पूजा करून शेतीच्या सुरळीत सुरुवातीची प्रार्थना करतात. पर्यावरण संरक्षणाचा सुंदर संदेशही या दिवशी दिला जातो. पूजा कशी करावी? नागाची प्रतिमा किंवा मातीची मूर्ती घ्या.
तिला
दूध, फुले, हळद, कुंकू, दुर्वा अर्पण करा. ओम नमः नागाय या मंत्राचा जप करा. काही ठिकाणी लाह्या, दूध अर्पण करण्याची परंपरा आहे. काही लोक घराच्या प्रवेशद्वारावर नागाचे चित्र काढतात. उपवास कसा करावा? या दिवशी उपवास किंवा फलाहार केला जातो. कांदा, लसूण, मांसाहार वर्ज्य असतो. काही ठिकाणी लोखंड वापरणं वर्ज्य मानलं जातं. शेतकरी शेतीची कामं टाळतात. उपवासाचे पदार्थ कोणते कोणते चालतात? साबुदाणा खिचडी, राजगिरा लाडू, दही, बटाटा, शेंगदाणा, लाह्या आणि दूध, फळ आणि उपवासाच्या पिठाचे पदार्थ. टाळावयाच्या गोष्टी. सर्पांना प्रत्यक्ष दूध पाजणे चुकीचे आहे, त्यामुळे त्यांचे आरोग्य बिघडतं. कृपया पर्यावरणपूरक पूजा करा आणि प्लास्टिकचा वापर टाळा.
आपल्याकडे महाराष्ट्रात असं म्हटलं जातं की.
नागदेवतेला आपण आपला भाव मानायचा आणि ह्या दिवशी भावाचा उपवास पकडायचा. ज्या दिवशी ज्या स्त्रियांचा हा एकही वेळेस हा उपवास मोडला असेल त्या स्त्रियांनी चांदीची किंवा सोन्याची काडी करून त्या वारुळात टाकली जाते. आपण स्त्रिया सकाळी उठून आंघोळ वगैरे करून वारुळाची पूजा करायला जातात, पूजा करतात.
त्या दिवशी दिवसभर उपवास असतो आणि
त्यानंतर घरी येऊन उपवासाचे पदार्थ त्या दिवशी उपवास सोडला जातो. अशा प्रकारे महाराष्ट्रात नागपंचमी साजरी केली जाते. तुमच्याकडे कशी केली जाते हे नक्की कॉमेंट करून सांगा. आपल्याला नागपंचमीची माहिती आवडली का? आवडली असेल तर लगेच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा Shital Markad या भक्ती चॅनलला.
मराठी
पुढच्या व्हिडिओत भेटूयाच. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.